भाजपने या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगेचा नारा दिलाय. देवेंद्र फडणवीसांनी तर त्यात वोट जिहाद कसा होतो याची एक क्लिपच जाहीर सभेत दाखवली आहे. काय आहे नेमकं हे वोट जिहादचं तथ्य आणि ही निवडणूक हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होते का? मविआ खरंच वोट जिहादचा आधार घेतंय का? नेमकं तथ्य काय आहे पाहूया. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी आणि महायुतीमधलं मतांचं अंतर फक्त दीड टक्के होतं, पण जागांमधील अंतर मात्र चौदा जागांचं होतं. आता हे अंतर भरून काढण्यासाठी गेल्या काही काळात महायुती सरकारने मतदारांवर योजनांचा मारा केला. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध झाली ती लाडकी बहीण योजना. अडीच कोटी पात्र महिलांच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये देणारी ही योजना प्रचंड लोकप्रिय झाली. सी वोटरच्या एका सर्वेनुसार राज्यातील पंचेचाळीस टक्के मतदार असं मानतात की लाडकी बहीण योजनेचा मतदारांवर आणि मतदानावर नक्की परिणाम होईल. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतील मतदानाचे अंतर भरून काढण्यासाठी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी प्रभावी ठरेल असं बोललं जातंय. हीच गोष्ट ओळखून मविआने सुद्धा लाडकी बहीण योजनेला काउंटर करण्याची तयारी सुरू केलेली आहे. मविआने त्यांच्या जाहीरनाम्यात लोकसेवेची पंचसूत्री जाहीर केली आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मविआला आशा आहे की महिला मतदार त्यांच्या पाठीशी राहतील. पण फक्त महायुतीपेक्षा जास्त पैसे देत आहे म्हणून महिला मतदार मविआकडे वळतील का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. निवडणुकीनंतर काय होईल याची कोणालाही शाश्वती नाही. त्यामुळे जे पैसे वाढवून देणार आहेत त्यापेक्षा ज्याचे पैसे मिळत आहेत त्यांना मतदान करू असा महिलांचा सूर असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय महायुतीने काँग्रेस शासित राज्यांमध्ये कशा प्रकारे लाडक्या बहिणींना आश्वासनं देऊन फसवण्यात आलंय असा प्रचार केलाय. त्यामुळे त्याचा परिणाम देखील महिला मतदारांवर होऊ शकतो. याची कल्पना आल्यानंतरच मविआने प्लान बी सक्रिय केल्याचं बोललं जात आहे. तो म्हणजे मुस्लिम मतांचं कन्सॉलिडेशन. लोकसभा निवडणुकीत याच मुस्लिम मतांच्या कन्सॉलिडेशनचा फायदा मविआला झाला होता, हे डेटाच्या आधारावर सिद्ध झालं आहे. मुस्लिम मतांचे धर्मांच्या नावावर कन्सॉलिडेशन आणि जातीच्या नावावर हिंदू धर्मात फूट यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील मविआला याचा फायदा होण्याची अपेक्षा आहे. यावरून लाडकी बहिणीला उपाय म्हणून वोट जिहादची पुढची पायरी मविआने गाठले का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुस्लिम मतदार मविआच्या बाजूने कन्सॉलिडेट व्हावेत यासाठी मुस्लिम संघटना देखील मैदानात उतरल्या. यामध्ये All India Muslim Personal Law Board, Ulema संघटना यांचाही समावेश आहे. All India Muslim Personal Law बोर्डाचे सदस्य मौलाना सज्जाद नोमानी यांनी पत्रकार परिषद घेऊन मविआला समर्थन देण्याची घोषणा केली आहे. यामध्ये एकूण दोनशे शहाऐंशी उमेदवार आहेत, त्यापैकी दोनशे एकोणसत्तर उमेदवार मविआचे आहेत. नोमानी यांनी पाठिंबा दिलेल्या उमेदवारांमध्ये तेवीस मुस्लिम उमेदवारांचा देखील समावेश आहे. A I M I M, Samajwadi पक्ष, वंचित बहुजन आघाडी, हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी यांच्या उमेदवारांना देखील नोमानी यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. मुस्लिम मतांच्या कन्सॉलिडेशनसाठी याची मदत होणार असल्याचं बोललं जात आहे.
मुस्लिम समाजाची अजून एक मोठी संघटना समजल्या जाणाऱ्या ऑल इंडिया उलेमा बोर्डाने देखील मविआला समर्थन दिलंय, पण त्यांच्या काही मागण्या देखील आहेत. यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण, पोलीस भरतीत मुस्लिम तरुणांना प्राधान्य, आर एस एसवर बंदी, महाराष्ट्र वक्फ बोर्डाला एक हजार कोटींचा निधी, प्रक्षोभक वक्तव्यांमुळे जेलमध्ये असलेल्या मौलाना सलमान अझहरींची सुटका, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या काळात दंगलींमध्ये सहभागी प्रकरणी गुन्हे दाखल झालेल्या मुस्लिम तरुणांवरील गुन्हे मागे घेणे, महाराष्ट्रातील इमाम आणि मुफ्तींना दरमहा पंधरा हजार रुपये वेतन, मविआचे सरकार आल्यावर ऑल इंडिया उलेमा बोर्डाच्या इमाम, मुफ्ती, मौलाना, तालीम आणि हाफिज यांना शासनाच्या विविध संस्थांवर घेणे, निलेश राणे आणि रामगिरी महाराज यांना अटक यासारख्या मागण्या ऑल इंडिया उलेमा बोर्डाने केल्या आहेत. उलेमा बोर्डाच्या समर्थनामुळे देखील अनेक मुस्लिम मतदार मविआच्या बाजूने उभे राहू शकतात. राज्यात अडतीस असे मतदारसंघ आहेत जिथे मुस्लिम समाजाची संख्या वीस टक्क्यांपर्यंत आहे, तर पंधरा असे मतदारसंघ आहेत जिथे मुस्लिम समाज तीस टक्के आहे. तिरंगी आणि चौरंगी लढतीत इथून मुस्लिम समाज मुस्लिम उमेदवाराच्या पाठीशी उभा राहिला तर फक्त मुस्लिम उमेदवार इथून निवडून येऊ शकतो अशी शक्यता आहे. यामुळे All India Muslim Personal Law बोर्डाचे सज्जाद नोमानी यांनी महाविकास आघाडीकडे पंचवीस जागांची मागणी केली होती, पण मविआने फक्त आठ जागांवर मुस्लिम उमेदवारांना तिकीट दिलंय. तरीही आपल्या विचाराचे सरकार राज्यात सत्तेत असावे यासाठी नोमानी यांनी मविआला पाठिंबा जाहीर केला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोणत्याही स्थितीत भाजपचा पराभव करणे हेच असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मुस्लिम समाज आता त्यांच्या प्रतिनिधित्वापेक्षा भाजप आणि त्यांच्या विचारसरणीच्या पराभवासाठी राज्यात मतदान करेल अशी शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने ज्या पद्धतीने रणनीती आखून भाजप विरोधी विचारांना आणि उमेदवारांना बळ दिलं त्यावरून भाजपने देखील धडा घेतला आहे. त्यामुळे यावेळी मुस्लिम मतांचे कन्सॉलिडेशन याकडे भाजप सकारात्मकतेने पाहतोय. त्याचं मुख्य कारण म्हणजे मुस्लिम मतांचे कन्सॉलिडेशन झाले तरी त्याचा मर्यादित जागांवर भाजपला फटका बसणार आहे. या उलट मुस्लिम मतांचं कन्सॉलिडेशन होतंय असा प्रचार करून बहुसंख्य हिंदू समाजाला एकत्र करण्याचा भाजपचा डाव आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर धुळे लोकसभेतील सहापैकी पाच मतदारसंघात महायुती तर एका विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी पुढे होती. तरी देखील महायुतीला धुळे लोकसभेची जागा गमवावी लागली. पण यामुळे भाजपला वोट जिहाद सारखा मुद्दा प्रभावीपणे मांडायला मदत झाली. आता धुळे लोकसभेतील मालेगाव मध्य विधानसभा भाजपने गमावली तरी इतर पाच जागांवर थेट वोट जिहादचा प्रचार करून हिंदू मतांचं कन्सॉलिडेशन करण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. हीच गोष्ट राज्यातील इतरही मतदारसंघात होऊ शकते. लोकसभा निवडणुकीत जातीच्या आधारावर मतदान झाल्याचा भाजपला मोठा फटका बसला होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा तेव्हाही होता, आत्ताही आहे. अशा स्थितीत निवडणूक जातीपेक्षा धर्मावर नेली तर त्याचा भाजपलाच फायदा होणार आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणा देखील याच रणनीतीचा असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक धर्मावर जाणे हे कधीही भाजपच्या फायद्याचं ठरू शकतं, कारण यामुळे महागाई, बेरोजगारी, शेतकरी असंतोष यासारखे प्रचाराचे मुद्दे बाजूला पडतात आणि वक्फ बोर्ड कलम तीनशे सत्तर, वोट जिहाद, लँड जिहाद, लव जिहाद, रझाकार यासारखे मुद्दे प्रचारात आणता येतात.
त्यामुळेच पंकजा मुंडे, अजित पवार, अशोक चव्हाण अशा नेत्यांचा विरोध असला तरी भाजप बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणा घेऊन पुढे जाताना दिसतंय. याशिवाय नुकतंच मुंबई संदर्भात टी आय एस एस अर्थात Tata Institute of Social Sciences या संस्थेचा आलेला रिपोर्ट भाजपसाठी पूरक ठरतोय. बांगलादेश आणि म्यानमारमधून होणारं बेकायदेशीर स्थलांतर यामुळे मुंबईची राजकीय, सामाजिक आणि आर्थिक स्थिती बदलत असल्याचं या अभ्यासातनं पुढं आलंय. या अहवालातून असं दिसून आलंय की मुंबईची लोकसंख्या बदलत आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये मुंबईमध्ये हिंदू लोकसंख्या अठ्ठ्याऐंशी टक्के होती. दोन हजार अकरा साली ती सहासष्ट टक्क्यांवर आली, तर मुस्लिम लोकसंख्या सहा टक्क्यांवरनं एकवीस टक्क्यांवर पोहोचली आहे. विविध अंदाजानुसार दोन हजार एकावन्नपर्यंत मुंबईतील हिंदूंची संख्या चौपन्न टक्क्यावर येऊ शकते, तर मुस्लिम लोकसंख्या तीस टक्क्यांपर्यंत वाढू शकते. त्यामुळे लोकसंख्येतील बदल ही चिंताजनक गोष्ट असल्याचं बोललं जात आहे. बेकायदा स्थलांतरितांना बनावट कागदपत्र जारी करून आपली वोट बँक मजबूत करण्याचे देखील प्रयत्न केले जात असल्याचं बोललं जात आहे. यामुळे लोकशाही प्रक्रियेला धोका निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या गोष्टींमुळे हिंदू मतांचं देखील भाजपच्या बाजूने कन्सॉलिडेशन होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा परिणाम मोडून काढण्यासाठी मविआ मुस्लिम मतांच्या कन्सॉलिडेशनवर भर देत असली तरी त्याचा उलट परिणाम म्हणून हिंदू मतांचे देखील कन्सॉलिडेशन होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते आणि याचा महायुतीला फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.